नमस्कार. कॅन्सरसारख्या आजाराने त्रस्त असलेली व्यक्ती एवढी हॅप्पी कशी? कॅन्सरची ताकद आली शरीरावर, याला नक्की म्हणावं तरी काय? सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. आज माणसाकडे सगळं काही आहे, गाडी, बंगला, पैसा ह्या सगळ्या गोष्टी असून पण माणूस सुखी समाधानी नाही. माणसाचा जगण्याचा नेमका क्षण कोणता हे आजही कोणालाच सांगता येत नाही. आजकालची जीवनशैली एवढी बदलली आहे की कोणत्या वेळी काय होईल याचा काहीच नियम नाही. काही वेळेला तर जीवन इतकं अनिश्चित वळण घेतं की सगळं काही हातातून निसटतं. शरीर साथ देत नाही, मन खचत जातं, त्यामुळे माणसाची जगण्याची इच्छासुद्धा मंदावत जाते. पण तरीही काही लोक असे असतात की अशा अंधारात सुद्धा आपल्या प्रकाशानं प्रत्येकाच्या मनात एक आशेचा किरण निर्माण करतात. अशीच एक कहाणी आहे एका त्रिज्या या तरुणीची. कॅन्सरसारख्या भयंकर आजाराने तिचं संपूर्ण शरीर वेढलं होतं, मात्र तिच्या मनावर तो cancer हल्ला करू शकला नाही. कारण एवढ्या कठीण टप्प्यातून जाताना सुद्धा त्रिज्यानं आपल्या हास्यानं आणि उत्साहानं सर्वांनाच चकित करून सोडलं आहे. या viral व्हिडिओमध्ये कॅन्सरग्रस्त तरुणी एका गाण्यावर नाचताना दिसत आहे. तिच्या चेहऱ्यावर ना कोणती भीती, ना कोणतं टेन्शन, ना कोणता थकवा, फक्त आनंद आणि आनंदच तिच्या चेहऱ्यावर झळकत आहे. तिच्या या viral व्हिडिओनं तिचं मनोबल सगळ्यांनाच प्रेरणा देणारं ठरत आहे.